Khabar 24 तासच्या खास बातचीतमध्ये आज आपण डॉक्टर प्रकाशजी भांगरथ यांच्यासोबत चर्चा करत आहोत. ही चर्चा म्हणजे नेमकं कारण असं की अमृतसर येथे ओबीसी अधिवेशन सुरू होते. सर नमस्कार.
नमस्कार.
खरं तर ओबीसी हा मुद्दा गेली अनेक दिवसांपासून राज्यभर चर्चेत आहे आणि ह्याच पार्श्वभूमीवर आता अमृतसरमध्ये एक मोठं ओबीसी अधिवेशन सुरू होते आणि आपण ह्या अधिवेशनाला उपस्थित राहणार आहात. एकंदरीत ओबीसीचं हे अधिवेशन घेण्याचा नेमका काय हेतू असावा?
खरं म्हणजे देशभर ओबीसीचा बोलबाला आहे आणि 7 ऑगस्ट हा दिवस अमृतसर या ठिकाणी ओबीसी अधिवेशनासाठी जो निवडला गेला आहे, याचं कारण राष्ट्रीय ओबीसी महासंघ यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. 2016 साली डॉक्टर बबनराव तायवाडे यांच्या अध्यक्षतेखाली राष्ट्रीय ओबीसी महासंघाची स्थापना झाली आणि या स्थापनेपासून दरवर्षी पहिलं अधिवेशन हे नागपूर या ठिकाणी झालं. तदनंतर हे 8वं अधिवेशन आहे. मागच्या वर्षीचं अधिवेशन तिरुपती बालाजी या ठिकाणी झालं होतं. त्याच्या अगोदरचं अधिवेशन हे मुंबईमध्ये झालं होतं. हे 8वं अधिवेशन आहे. ओबीसी समाजाचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न चर्चेत यावेत आणि देशभर ओबीसींचं संघटन पुनश्च मजबूत व्हावं या हेतूने राष्ट्रीय ओबीसी महासंघाची स्थापना करण्यात आलेली आहे. आणि या माध्यमातून अधिवेशन घेऊन दरवर्षी वेगवेगळ्या राज्यात अधिवेशनं घेऊन त्या ठिकाणी देशभर ओबीसींचं संघटन उभं करणं हा त्यामागचा हेतू आहे. अनेक खासदार मागच्या वर्षी असदुद्दीन ओवैसीसारखं बॅरिस्टर असलेलं व्यक्तिमत्व या ठिकाणी उपलब्ध होतं. ओबीसी म्हणजेच मागासवर्गीय आयोगाचे हंसराज अहिर होते. यावर्षी जवळजवळ 40 खासदार आणि वेगवेगळे आमदार या अधिवेशनासाठी उपस्थित राहणार आहेत. 7 ऑगस्टच का हा जर विषय झाला तर ज्यांनी मंडळ आयोगाची स्थापना केली, मंडळाचे अध्यक्षपद भूषवलं आणि मंडळ आयोगाच्या माध्यमातून ओबीसींचे प्रश्न खऱ्या अर्थाने प्रकाशात आणले ते बिंदेश्वरी प्रसाद मंडळ यांचा जन्मदिवस हा 7 ऑगस्ट आहे आणि त्याच दिवशी मंडळ आयोगाची स्थापना जी झाली त्या ठिकाणी 7 ऑगस्ट 1990 साली मंडळ आयोग हा देशभर लागू झाला आणि देशभर मंडळ आयोग लागू झाल्यानंतर ओबीसीमध्ये एक जनजागृती झाली. खऱ्या अर्थाने ओबीसी हा आरक्षणाच्या कक्षेत आला आणि कक्षेत आल्यामुळं आरक्षणाच्या उतरंडी काय आहेत ह्या उतरंडी ओबीसी समाजाच्या लक्षात आल्या आणि म्हणून आजही तुम्ही पाहिलं असेल की काँग्रेस पक्षाच्या अजेंड्यामध्ये सुद्धा ओबीसीची जात जनगणना करावी, 50% जे काही सिलिंग आहे म्हणजे 50%ची जी बंधन आहे ते बंधन उठवावं अशा प्रकारच्या मागण्या या ठिकाणी झालेल्या आहेत. यापूर्वीसुद्धा सत्तेमध्ये असणारा जो पक्ष आहे त्यांनी ओबीसीच्या माध्यमातून जनजागृती करून ओबीसीच्या छोट्या मोठ्या जातींना एकत्र करून महाराष्ट्रासारख्या ठिकाणी माधवम म्हणजे माळी धनगर वंजारी अशा प्रकारचा फॉर्म्युला क्रिएट करून ओबीसीचं संघटन वाढवलं. निव्वळ संघटनच वाढवलं नाही तर अगदी 95ला युती सत्तेत आली आणि ती सत्तेत येण्यामध्ये महत्त्वाचा वाटा कोणाचा असेल तर तो ओबीसींचा होता. 2014ला सुद्धा भारतीय जनता पार्टी स्वबळावर सत्तेत आली, त्यामध्ये सुद्धा वाटा हा ओबीसींचा होता. परंतु ओबीसींचा वाटा हा फक्त सत्तेत आणण्यासाठी होता, प्रत्यक्ष ओबीसींचा वाटा मात्र ओबीसींना 10 वर्षात मिळाला नाही. आणि हे दुःख जेव्हा लक्षात आलं तेव्हापासून की सत्तेत कोणी येवो ओबीसींचा वाटा त्याला मिळत नाही, त्याचा कायम घाटा आहे. आणि याकरता ओबीसीची महासंघाची म्हणजे वेगवेगळ्या ओबीसी संघटना एकत्र येऊन ओबीसींचा महासंघ त्या ठिकाणी स्थापन करण्यात आला आणि त्या महासंघाची स्थापना डॉक्टर बबनराव तायवाडे यांनी नागपूर येथे केली. आणि केवळ नागपूर येथे करून ते थांबले नाहीत तर महाराष्ट्र पूर्ण पिंजून काढला. महाराष्ट्राबरोबर देशभर त्यांनी त्याची खऱ्या अर्थाने आखणी केली आणि आज संघटन मोठ्या प्रमाणात होत आहे. आणि देशभर जेव्हा आखणी होते, देशभर संघटन जेव्हा मजबूत केलं जातं, ते करण्यासाठी त्या त्या राज्यामध्ये ओबीसीचं संघटन मजबूत व्हावं याकरता दरवर्षी वेगवेगळ्या राज्यामध्ये त्या ठिकाणी राष्ट्रीय ओबीसी महासंघाचं अधिवेशन त्या ठिकाणी भरतं आणि त्या अधिवेशनामध्ये ओबीसींचे जेवढे काही प्रश्न आहेत, जेवढे मग ते विद्यार्थ्यांचे प्रश्न असतील, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, कष्टकऱ्यांचे प्रश्न असतील, ओबीसी संघटनांचे प्रश्न असतील, 12 बलुतेदारांचे प्रश्न असतील, म्हणजे मॅक्रो ओबीसी, मायक्रो ओबीसी, ज्या ज्या काही 346 जाती या महाराष्ट्रात आहेत, 3742 जाती या देशात आहेत, त्यांचे जे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नाची मांडणी करण्यासाठी एक व्यासपीठ मिळतं आणि त्या व्यासपीठाच्या माध्यमातून ओबीसींच्या प्रश्नांना त्या ठिकाणी वाचा फोडली जाते आणि त्या माध्यमातून माध्यमांच्याद्वारे राज्यामध्ये ती परिस्थिती पसरवून देशभर संघटन उभं करण्याचं काम त्या ठिकाणी केलं जात आहे. आज देशाचं राजकारण ओबीसीच्या भोवती फिरतंय, याचं कारणच हे आहे की 60% असणारा ओबीसी आज आहे कुठं? देशाला स्वातंत्र्य होऊन 75 वर्ष झाली तरीसुद्धा त्याची स्थिती अजून तितकी डामडौल नाही आहे. मग उद्योग क्षेत्र असो, कॉर्पोरेट सेक्टर असो, इतर सर्व्हिस सेक्टर असो, या सगळ्या सेक्टरमध्ये जर टक्का जर बघितला तर अजूनही ओबीसींचा टक्का अपेक्षेपेक्षा 10 ते 12% आहे. ही शोकांतिका आहे आणि जोपर्यंत ओबीसी प्रवाहात येत नाही तोपर्यंत ही चळवळ अशीच राहील आणि त्याच्या माध्यमातून आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये ओबीसी संघटन मजबूत करणं ही काळाची गरज आहे. आणि याकरता शहापूर तालुक्यातून, ठाणे जिल्ह्यातून, महाराष्ट्रातून सुद्धा 5 ते 6 हजार लोक त्या अधिवेशनाला त्या ठिकाणी येऊन ओबीसींच्या प्रश्नांची मांडणी, ओबीसींच्या प्रश्नांची उकल करण्याचा प्रयत्न करणार आहेत.
आपण सांगितलं ठीक आहे, पण आपण जर पाहिलं तर एक मुद्दा फारच चर्चेत आहे, तो म्हणजे आरक्षण. मग आरक्षण चर्चेत असताना मग यामध्ये आर्थिक निकषावर आधारित आरक्षण हवे का नको, काय वाटतं तुम्हाला?
हे बघा, ओबीसी ला ज्यावेळेस मंडळ आयोगाच्या माध्यमातून 27% आरक्षण मिळालं, 27% आरक्षण मिळाल्यानंतर इंदिरा सहानी नावाची एक ॲडव्होकेट 31 त्यांच्या ॲडव्होकेट सहित तिने एक हे दाखल केला आणि मंडळ आयोगाच्या विरोधात, आणि दाखल केल्यानंतर त्यातून जो निर्णय मिळाला त्यात सगळ्यात मोठा महत्त्वाचा निर्णय, महत्त्वाचा म्हणण्यापेक्षा ओबीसींच्या अनहिताचा असा निर्णय त्या ठिकाणी दिला गेला, तो म्हणजे ओबीसींना क्रिमी लेयरचा क्रायटेरिया त्या ठिकाणी लावला गेला. म्हणजे आज ओबीसींना 8 लाखाची मर्यादा आहे, 8 लाखाच्या वरती उत्पन्न असेल तर तो क्रिमी लेयरमध्ये बसतो, 8 लाखाच्या खालचा जो आहे तो नॉन क्रिमी लेयरमध्ये. याचा अर्थ ओबीसींसाठी आर्थिक निकष लागू केलेला आहे.
आत्ता तुम्ही काल परवाचा विषय बघितला असेल तर SC आणि ST या दोघांसाठी सुद्धा उपवर्गीकरण करून त्यांना सुद्धा क्रिमी लेअरच्या कक्षात आणायचं का, अशा प्रकारचा सुप्रीम कोर्टाने विचार व्यक्त केलेला आहे. म्हणजे थोडक्यात सरकार या ठिकाणी आर्थिक निकषावर आधारित त्या ठिकाणी आरक्षण लागू करतं. प्रथमतः मी आपल्याला सांगू इच्छितो की आरक्षण म्हणजे प्रतिनिधित्व आहे. आरक्षण म्हणजे हा धंदा नाही किंवा ओबीसींना त्या ठिकाणी हे करण्याचा विषय नाही. आरक्षण म्हणजे प्रतिनिधित्व आहे. म्हणजे आरक्षण आणि इन्कम याचा कुठेही काडी मात्र संबंध नाही. तुमची साधं सोपं उदाहरण सांगतो की आज आदिवासी समाजाला आरक्षण आहे, पण 75 वर्षामध्ये शहापूर तालुक्यातल्या कातकरी प्रिमिटिव्ह जमातीमध्ये जी जमात अतिशय मागास आहे, या जमातीमध्ये काय बदल झालेला आहे? आरक्षण 75 वर्षापासून आहे, बरोबर आहे. म्हणजे आरक्षण हे केवळ त्यांच्या प्रिमिटिव्ह याच्यावर नव्हे तर ते कशावर असावं, आर्थिक निकषावर नव्हे. आर्थिक निकष महत्त्वाचा नाही त्याच्यामध्ये. आरक्षण हे प्रतिनिधित्व आहे, त्यांना प्रतिनिधित्व मिळणं गरजेचं आहे. जोपर्यंत तुमचे प्रतिनिधी जिथं कायदा बनवला जातो त्या संसदेत जात नाहीत, जिथं कायदा बनवला जातो त्या लोकसभेत जात नाहीत, राज्यसभेत जात नाहीत, तोपर्यंत तुम्हाला न्याय मिळू शकत नाही. त्यामुळे तुमचं प्रतिनिधित्व महत्त्वाचं आहे. तुम्हाला आरक्षणच द्यायचं झालं तर तुम्ही शैक्षणिक, सामाजिक याच्यात आरक्षण आहेच, पण राजकीय आरक्षण सुद्धा लागू करणं अतिशय काळाची गरज आहे. म्हणजे आता तुम्ही राजकीय आरक्षण जेव्हा लागू करणार तेव्हा तुम्ही त्याला आर्थिक निकष लावणार आहेत का, की ह्या कॅन्डिडेटकडे पैसा नाही म्हणून त्याला उमेदवारी द्यायची नाही. आज काय चाललेलं आहे? आज क्रिमी लेअरवाला पुढारी पुढं आज पुढे येतो, ज्याच्याकडे क्रिमी लेअर आहे तोच पुढे येतो, तोच निवडणुकीमध्ये पैसा खर्च करतो, तोच निवडून येतो. पण तो पैसा खर्च करून निवडून येतो, तो लोकांचे प्रश्न मांडतो का? तो प्रतिनिधित्व करतो पण तो लोकांच्या प्रश्नांची उकळ करतो का? हा संशोधनाचा विषय झालेला आहे. आणि तसं जर असतं तर आज आपल्याच तालुक्यातली स्थिती घ्या, जो कातकरी समाज आहे तो आज त्याची अवस्था काय? आजही त्याचं पोट हे हातावर आहे पूर्णतः. आदिवासी समाजातले ठराविक 1-2% ठाकूर समाज असेल किंवा इतर आदिवासी समाज आहेत, वारली असेल, कोकणा असेल, कोळी असेल, हे सगळे समाज जर बघितले तर ठराविक हाताच्या बोटावर, म्हणजे 75 वर्षानंतर सुद्धा आरक्षण त्यांच्यासाठी लागू केलं. त्यांना शैक्षणिक आहे, सामाजिक आहे, राजकीय पण आरक्षण आहे, प्रतिनिधित्व आहे, पण प्रतिनिधित्व असून सुद्धा त्यांना तितक्या प्रमाणात न्याय मिळत नाही. म्हणजे त्यांना आरक्षण हे प्रतिनिधित्व आहे, तोच विषय ओबीसींसाठी आहे. आज ओबीसींचा टक्का लोकसभेत विधानसभेमध्ये कमी आहे. ओबीसी टक्क्याने 60% आहेत, म्हणजे 60% समाज आहे. पण 60% समाज असून सुद्धा ओबीसींची स्थिती प्रतिनिधित्व म्हणून काय आहे? 60% समाज देशातल्या 547 खासदारांमध्ये 89 खासदार फक्त ओबीसी समाजाचे आहेत. आणि ते पण कोण? आज ओबीसीमध्ये उपवर्गीकरण केलेलं आहे. ओबीसीमध्ये उपवर्गीकरण केलेलं आहे. NT A B C D, VJ NT, NTA, NTB, NTC, DT, हे जे 11%चं जे उपवर्गीकरण केलेलं आहे तो ओबीसीच आहे ना. परंतु तो ओबीसी असून तो NTA जो आहे त्याला त्या ठिकाणी कुठं संधी मिळते का? किंवा कातकरी आहे त्याला कुठं प्रतिनिधित्व मिळतंय का? केवळ उपवर्गीकरण नव्हे, उपवर्गीकरण जर केलं तर उपवर्गीकरणामध्ये सुद्धा रोटेशन असणं गरजेचं आहे की या वर्षी या तालुक्यातली ही ST जमातीची या आहे, ही जर 1% कातकरी समाजासाठी जर आरक्षण आलं त्यातलं, म्हणजे आज STमध्ये 47 जाती आहेत, SCमध्ये 59 जाती आहेत महाराष्ट्रामध्ये, परंतु STमधल्या कुठल्या जाती प्रभावी ठरलेल्या आहेत? ज्यांच्याकडे प्रतिनिधित्व आलं त्याच, ज्यांच्याकडे प्रतिनिधित्व आलं त्याच. पण ज्यांच्याकडे प्रतिनिधित्वच मिळालं नाही त्या जाती आज विकासापासून वंचित आहेत. त्याकरता प्रतिनिधित्व हा महत्त्वाचा मुद्दा आहे. शैक्षणिक सामाजिक आरक्षण हे कायद्याने दिलेच आहे, परंतु त्याचबरोबर राजकीय आरक्षण सुद्धा देणं गरजेचं आहे.
आपण सांगितलं, मात्र एक महत्त्वाचा मुद्दा असा समोर येतोय की येत्या काही दिवसांमध्ये विधानसभा निवडणुका येऊ घातल्यात आणि आता हे ओबीसीचं अधिवेशन होतं आहे. या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ओबीसींच्या बाबतीत ह्या अधिवेशनामध्ये काय चर्चांचा उहापोह वगैरे होऊ शकतो का?
साहजिक आहे, अधिवेशन हे ओबीसींच्या प्रश्नांची उकळ करण्यासाठीच आहे. महाराष्ट्रामध्ये 288 जागा आहेत. 288 पैकी जवळजवळ 197 विधानसभा या ओबीसी बहुल आहेत आणि 197 विधानसभा ओबीसी बहुल असताना महाराष्ट्रामधला 60% असणारा ओबीसी, परंतु त्याचं विधानसभेतलं प्रतिनिधित्व हे फक्त आमदार किती आहेत? 46. ओबीसीचे आमदार किती आहेत? 46. आणि ज्यांची संख्या कमी आहे, ज्यांची संख्या लोकसंख्या कमी आहे, अशा आमदारांची संख्या किती आहे? आजही पाहिलं आपण लोकसभेमध्ये 48 आमदार, 48 खासदार निवडून आले. 48 खासदारापैकी जवळजवळ फक्त 9 खासदार हे ओबीसी आहेत. 9 खासदार ओबीसी आहेत. 29 ओबीसी बहुल लोकसभा असताना फक्त 9 खासदार हे ओबीसी आहेत आणि 30 खासदार हे त्या ठिकाणी ओपनमधले निवडून आलेले आहेत.
याचा अर्थ काय की जी जात किंवा जो समाज जागृत आहे, ज्याला संसदेतलं प्रतिनिधित्व काय हे कळलेलं आहे, तो त्याच्या त्याच्या पद्धतीनं आर्थिकता निर्माण करून त्या त्या ठिकाणी स्वतः पक्षीय माध्यमातून निवडून येण्याचा प्रयत्न करतो. परंतु ओबीसी खासदार ओबीसी म्हणून निवडून आला, आदिवासी खासदार आदिवासी म्हणून निवडून आला, दलित खासदार दलित म्हणून जरी निवडून आला, पण प्रत्यक्षात दलित आणि आदिवासी खासदार त्यांच्या प्रश्नांची मांडणी विधानसभेमध्ये करत असतात. परंतु मला ओबीसी खासदार ओबीसी म्हणून जर निवडून आला तरी तो लोकसभेमध्ये ओबीसींचे प्रश्न मांडण्यामध्ये कमी पडतोय, अशा प्रकारची सिच्युएशन त्या ठिकाणी आज वर्षानुवर्षे मी पाहत आहे. आणि म्हणून तुमच्या प्रश्नांची सोडवणूक करण्याचं जे माध्यम आहे त्या ठिकाणी आपण कमी पडतो, ती मांडणी होणं गरजेचं आहे.
आपण जर पाहिलं तर अनेक असे विषय चर्चेत येतील किंवा आपण जरी बोलत राहिलो तर ती चर्चा खूप लांबू शकते. म्हणजे ओबीसींच्या बाबतीत जर बोलायला गेलं तर खूप काही, परंतु अगदी अंतिम टप्प्यातला एक मुद्दा आहे की गेली अनेक वर्ष चर्चेतला विषय की जनगणना व्हावी ही आग्रही मागणी लावून धरलेली ओबीसी महासंघाने आणि आज हे अधिवेशन होतं आहे, मग यावर पुन्हा काय या जनगणनेसंदर्भात काय?
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर. जनगणना व्हावी ही आता काळाची गरज झालेली आहे. काळाची गरज होणं का गरजेचं आहे तर तुम्ही पाहिलं असेल की 2 दिवसापूर्वी सुप्रीम कोर्टाने SC ST साठीचं उपवर्गीकरण झालं पाहिजे अशा प्रकारचा निर्णय 7 बेंचेसच्या न्यायपीठाने दिलेला आहे. आता त्या न्यायपीठाने जर उपवर्गीकरण व्हावं असा जर निर्णय दिला असेल तर त्यानुसार जर आपण विचार केला तर त्या ठिकाणी असं लक्षात येतं की जर त्यांची जातनिहाय जनगणना झाली नसेल तर त्याचं उपवर्गीकरण कसं करणार? म्हणून आम्ही वर्षानुवर्ष आमची मागणी आहे की जातनिहाय जनगणना करणं गरजेचं आहे. आजही संसदेमध्ये मोठ्या प्रमाणात जातनिहाय जनगणनेची मागणी केली जाते. त्या ठिकाणी बिहार राज्याने जातनिहाय जनगणना केली आणि केवळ जातनिहाय जनगणना केल्यानंतर जातनिहाय जनगणनेच्या नंतर त्यांनी 15% आरक्षण त्या ठिकाणी जे काही दलित पीडित होते त्यांच्यासाठीचं वाढवून दिलं. पण सुप्रीम कोर्टामध्ये ते जे आहे, कारण का एखाद्या हायकोर्टाचा विषय जो आहे राज्याचा विषय आहे, राज्याने एखादा निर्णय दिला तो दुसऱ्या राज्याला मान्यच असेल असं नाही, पण सुप्रीम कोर्टाने जर तो निर्णय दिला तर तो सगळ्या राज्यांना मान्य करावा लागतो, कारण ते सुप्रीम न्यायपीठ आहे. म्हणून आज जरी स्थिती जरी वेगळी वाटत असली तुम्हाला तरी सुद्धा आज जात जनगणना करणं ही काळाची गरज आहे. कारण सुप्रीम कोर्टाने निर्णय दिलेला आहे की 7 बेंचेसच्या न्यायपीठाने जो निर्णय दिला त्याच्यामध्ये स्पष्ट म्हटलंय की उपवर्गीकरण ह्या जातींचं करणं गरजेचं आहे. मग उपवर्गीकरण करताना कातकरी आहे त्याची जातनिहाय जनगणना झालेली पाहिजे, ठाकूर आहे त्याची जातनिहाय जनगणना झालेली पाहिजे, वारली आहे त्याची जातनिहाय जनगणना झालेली पाहिजे, कोकणा आहे त्याची जातनिहाय, भिल्ल आहे त्याची, गावित आहे त्याची जातनिहाय जनगणना झाली. म्हणजे प्रत्येक जो घटक आहे, ज्या 46 47 STच्या जाती आहेत, ज्या 59 याच्या जाती आहेत SCच्या, ज्या 486 386 OBCच्या जाती आहेत, या प्रत्येकाचं उपवर्गीकरण जर करायचं असेल तर त्यासाठी जातनिहाय जनगणनेशिवाय पर्याय नाही. सुदैवाने 2021ची जातनिहाय जनगणना 2024च्या मध्यावर आपण आलो तरी झालेली नाही आणि ती करण्यासाठी सरकारला मोठा वाव आहे. सरकारने जर ती जातनिहाय जनगणना केली तर उपवर्गीकरण करणं सोपं जाईल. कोणाची देशातील कुठल्या घटकाची 75 वर्षामध्ये काय अवस्था आहे ती अवस्था कळेल आणि त्यानुसार तुम्हाला त्या ठिकाणी बजेटमध्ये त्या त्या घटकाला अपलिफ्टमेंट देण्यासाठी, त्या त्या घटकाचं उच्चीकरण करण्यासाठी तशा प्रकारची तरतूद करता येईल. आणि ती तरतूद करून जर त्याप्रमाणे जर आपण रचना आखली तर OBC, SC, ST यांचं जे आर्थिक बळ आहे, आज जर विचार केला 2,20,000 ठाणे जिल्ह्याचं दरडोई उत्पन्न आहे, पण ठाणे आणि शहापूर याचा जर विचार केला तर शहापूरच्या दरडोई उत्पन्न 18 ते 20 हजाराच्या आसपास आहे, पण ठाणे जिल्ह्याचं दरडोई उत्पन्न किती दाखवलं जाते? 2,20,000 रुपये दरडोई. म्हणजे इंडिया आणि भारत ही जी स्थिती आहे आज, की आज ठाणे शहर म्हटलं म्हणजे इंडिया आणि खेडं म्हणजे भारत अशी स्थिती आहे. हा समतोल जर दूर करायचा असेल तर त्याला जातनिहाय जनगणना करणं, उपवर्गीकरण करणं, उपवर्गीकरण करून त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा आर्थिक निकष न लावता, आर्थिक निकष तर आहेतच, परंतु इन्कम आणि तुमचं उत्पन्न आणि आरक्षण याचा कुठेही हे नाही आहे. खरं म्हणजे जी काही ओबीसीसाठी क्रिमिलेअरची जी हे केलेली आहे ती घटनाबाह्य आहे. आम्ही वर्षानुवर्षे मागणी करतो तर क्रिमिलेअर रद्द करा, क्रिमिलेअर रद्द करा. आज कितीतरी गुणवंत विद्यार्थी आहेत, कितीतरी गुणवंत विद्यार्थी आहेत, पण पती पत्नी दोन जर चांगला पगार घेत असतील किंवा त्या थोडीफार शेती असेल तर त्यांचं उत्पन्न 8 लाखाच्या वरती गेलं तर तो विद्यार्थी गुणवंत असला तरी त्याला क्रिमिलेअर सर्टिफिकेट मिळत नाही, त्याला ओपनला फाईट करावं लागतं, त्याला OBCमधून त्याला संधी देता येत नाही. अशा प्रकारची स्थिती आपण पाहतो. आणि पूजा खेडकर प्रकरण आपण आताच पाहिलं काय की OBC कोट्यातूनच ती आली होती, अपंगत्वाचा कोटा होता तिचा, आणि त्याच्या देशामध्ये किती मोठी घडामोडी घडल्या, काय झालं, आज काय स्थिती आहे, ह्या बाबी वर्षानुवर्षे चालू आहेत, पण काही ठराविक बाबी आज पुढे यायला लागलेल्या आहेत. त्यामुळं त्या ठिकाणी उपवर्गीकरण करणं आणि जातनिहाय जनगणना करणं हे दोघांची सांगड आहे. जोपर्यंत जात नाही जनगणना होत नाही तोपर्यंत उपवर्गीकरण करणं सोपं होणार नाही. आज
अमृतसर येथे होऊ घातलेल्या ओबीसी अधिवेशनासंदर्भात तुम्ही ओबीसी बांधवांना मग काय आव्हान कराल?
मी तर म्हणतो की केवळ एखाद्या राज्यात जाऊन ओबीसीचं अधिवेशन घेणं त्यापेक्षा ओबीसी अधिवेशन हे तालुकावार घेणं गरजेचं आहे. जसं केडर कॅम्प तालुकावार झालेत, केडर कॅम्पच्या माध्यमातून जे केडर निर्माण झाले त्या केडरच्या माध्यमातून जिल्ह्या जिल्ह्यामध्ये ओबीसीची स्थिती लक्षात यायला लागली आहे. आज माध्यमंसुद्धा ओबीसी हा विषय उचलून धरायला लागलेली आहेत आणि त्या माध्यमातून ओबीसी चांगला जागा झालेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं मी धन्यवाद म्हणेल की मनोज जरांगे पाटलांना की त्यांनी जेव्हापासून उपोषण सुरू केलं आणि त्यांनी खऱ्या अर्थाने त्याची मागणी रेटत रेटत की मराठा समाजाला ओबीसीमध्ये समावेश करावा याचा जो त्यांनी प्रयत्न केला आणि त्यानंतर शेवटच्या क्षणी तो सगळे सोयरे या व्याख्येवर येऊन थांबला आणि त्याच्यामुळं तर ओबीसी अजून जास्त जागा झाला. काही ओबीसी नेते त्या ठिकाणी उपोषण करून राजकीय लाभ घेण्याचा प्रयत्न करत आहेत, हरकत नाही. त्या राजकीय लाभातून सुद्धा ओबीसी जागा होतोय, हरकत नाही. उपोषणातून सुद्धा लोकजागृती त्या ठिकाणी निर्माण होते, तेही केलं पाहिजे. जागृतीचा तो एक प्रकार आहे, परंतु त्याच्यासाठी राजकारण न करता ओबीसीना संघटित करून ओबीसीचा विचार मांडणारा, ओबीसीचे प्रश्न सोडवणारा, वर्षानुवर्षी खितपत पडलेला ओबीसी समाजाचं उच्चीकरण करता येईल, त्याची अपलिफ्टमेंट करता येईल याकरता भांडणारा अशा प्रकारचे नेतृत्व निर्माण होणं ही काळाची गरज आहे.